सांगली जिल्ह्यातील गणेश उत्सव विसर्जन मिरवणुकीदरम्यान डीजे आणि साऊंड सिस्टम वापरणाऱ्यांवर यंदा पोलिसांची कडक नजर असणार आहे. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की विसर्जन मिरवणुकीत डीजे वाजविल्यास वाहनासह डीजे साहित्य तात्काळ जप्त केले जाईल. तसेच नियम तोडणाऱ्या मंडळावर थेट गुन्हा दाखल केला जाईल. सर्वोच्च न्यायालय आणि राज्य सरकारच्या आदेशानुसार ठराविक डेसिबलपेक्षा जास्त आवाज करणे कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे डीजे, साऊंड सिस्टम किंवा ध्वनिवर्धक यंत्रणेला परवानगी नाही. पोलीस निरीक्षक पाटील यांनी गणेश भक्तांना आवाहन केले आहे की विसर्जन मिरवणुका पारंपरिक वाद्यासह काढाव्यात. पर्यावरणपूरक आणि शिस्तबद्ध पद्धतीने गणेश विसर्जन करावे. सामाजिक सलोखा व शांतता जपावी. आतापर्यंतचा गणेश उत्सव शांततेत पार पडला आहे. पुढेही असाच शांततेचा माहोल राहावा यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त असेल. नागरिक आणि गणेश मंडळांनी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी केले आहे.